आज आम्ही शिखर शिंगणापूरच्या डोंगरामध्ये आलेलो आहेत आणि चलत चलत तुम्हा सर्वांसाठी एक छोटंसं गीत गाणार आहे. ते नक्कीच आवडेल, लाईक शेअर करा विसरू नका. असं नवीन नवीन गाणी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्रायबर करा आणि पुढं शेअर करा, म्हणजे मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ असेच बनवील. चल वाजव. म्हाताराव शंभू देवा ह्याची लोळती सेंडी, ह्याची लोळती सेंडी, गिरजा दवण्याची पेंडी. ह्याची लोळती सेंडी, गिरजा दवण्याची पेंडी. म्हाताराव शंभू देवा दाढी लोळती भुईला, अग माया माझ्या मावालीन वर कुठला पाहिला. अव ह्याव मावालीन वर कुठला पाहिला. म्हाताराव शंभू देवा दाढी लोळती भुईला, म्हाताराव शंभू देवा ह्याची लोळती लाळ, ह्याची लोळती लाळ, गिरजा मसुराची डाळ. ह्याची लोळती लाळ, गिरजा मसुराची डाळ. सोकट्याचा डाव गिरजा म्हणे आठ नऊ, बोल शंभू देव गिरजाला बड नको खेळू. बोल शंभू देव गिरजाला बड नको खेळू.
एवढं शंभूच्या वाट तान लागली बाळाला, शाव शंभू देवान बाजर फोडीला माळाला. एवढा डोंगर चढता चढता ध्यान येत शंभू देवा. एवढा डोंगर चढता चढता ध्यानात येते शंभू देवा. देवा तुमच्या चरणावर असा जावा माझा प्राण. एवढी शंभूची वाट वाट डोंगर कडला, आवाजगावच्या धाजीला मान भेटला पहिला. ह्या आवाजगावच्या धाजीला मान भेटला पहिला. हाक मारितो देवा तुम्हा, हा केला व तुम्ही धावा. हाक मारितो व तुम्हा, हा केला व तुम्ही धावा. एवढा बाळा गोपाळाला सांभाळून तुम्ही घ्यावा. आवाज गावच्या धजीला
इकडे इकडे इकडे.
उंकड रस्ता चुकला, ठीक आहे इकडून जाऊ.
पाणी पुढे पाणी.
आवाज गावच्या धजीला हाय सोनियाचे कट, एवढा बबन महाराज चालत डुलत. बळी महादेवाची ध्वजा आज निघाली डोंगरात. बळी महादेवाची ध्वजा आज निघाली डोंगरात. उद्या शंभूच लगीन होणार थाटा माटात.
एवढी शंभूची बाबावी गाव बनकरांज माझ, एवढं शंभूची बाबावी गाव बनकरांज माझ, सदा गातो या बाई लखाबाईच कथन. एवढं गाणं गात गात रस्ता माझा ग चुकला, भोळ्या माझ्या शंकरान नजरेनं मला दाविला. भोळ्या माझ्या शंकरान हातानं व मला दाविला. शंभो पार्वते शिव हर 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 हर
हर महादेव.